नमस्कार मित्रांनो, आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत Hemant Dhome दिग्दर्शित आगामी मराठी चित्रपट Krantijyoti Vidyalaya मराठी माध्यम याच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या टीजरबद्दल. मराठी शाळांचा इतिहास, भावनिक नाती, जुन्या आठवणी आणि या चित्रपटात दाखवलेला एकत्रित प्रवास हे सगळं आपण या व्हिडिओत उलगडणार आहोत. टीजरमध्ये दडलेल्या अनेक महत्त्वाच्या गोष्टी इथे स्पष्ट होतील. टीजरची सुरुवात एका भावनिक आणि जड आवाजातल्या घोषणेसोबत होते. हॅलो मित्रांनो, आपल्या पडणाऱ्या शाळेसाठी आणि आपल्या पाठीशी कायम उभे राहणाऱ्या शिर्के सरांसाठी गेट टुगेदर करायचं आहे. हा एक संवाद संपूर्ण चित्रपटाचा टोन सेट करतो. शाळा बंद होण्याच्या संकटात आहे, शिक्षक निवृत्त होणार आहेत आणि तिचे विद्यार्थी अनेक वर्षांनी एकत्र जमणार आहेत. मराठी शाळा विशेषतः गावांमध्ये किंवा मध्यमवर्गीय परिसरातल्या गेल्या काही वर्षात टिकून राहण्यासाठी संघर्ष करत आहेत. याच वास्तवावर हा चित्रपट बोट ठेवतो. घोषणेच्या नंतर शाळेची बेल वाजते. लहान मुलांचा गोंधळ, त्यांच्या हातातली फुले, कार्ड्स, एक शिक्षक त्या मुलांकडून शुभेच्छा घेताना दिसतात. एका चिमुकलीच्या डोक्यावर ते हात ठेवतात. हा छोटा क्षण पण खूप काही सांगून जातो. इथे दोन गोष्टी खूप स्पष्ट दिसतात. एक म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील भावनिक नातं आणि दुसरं शाळा ही फक्त अभ्यासाची जागा नसून व्यक्तिमत्व घडवणारी जागा आहे. टीजर पुढे जातो आणि मुख्य कलाकारांची ओळख होते. शाळा संपल्यानंतर वेगवेगळ्या दिशांना गेलेले विद्यार्थी पुन्हा एकत्र येत आहेत. त्यात 2004ची बॅच म्हणजेच Amey Wagh बबन म्हात्रे या भूमिकेत आहे. तो म्हणतो, हुशार विद्यार्थ्यांनी नोंदवून घ्यावं, आमची बॅच हे शाळेतील बेस्ट बॅच आहे. त्याचा टोन पाहताच लक्षात येतं हा माणूस मजेशीर, मोकळा आणि थोडा अड्डेबाज आहे. त्यातच Prajakta कोळी यांची अंजली राणे ही भूमिका साकारली आहे. Siddharth चांदेकर यांनी कुलदीप नागावकर ही भूमिका साकारली आहे, तर कादंबरी कदम यांनी सुमन भोईर ही भूमिका साकारली आहे. तसंच 2000च्या बॅचमध्ये हरीश दुधाडे ही राकेशची भूमिका करत आहेत. पुष्कराज चिरपुटकर ही विशालची भूमिका करत आहेत. क्षिती जोग ही सलमा हसीना अंतुले यांची भूमिका साकारत आहे. तिला शिक्षक जय हिंद मॅडम म्हणतात. यावरून हे पात्र काहीतरी वेगळं आणि लक्षवेधी असणार हे जाणवतं. दोन बेंचेस, दोन काळ, दोन वेगळे अनुभव यामुळे कथा विविध थरात उलगडते. शिक्षकांच्या भूमिकेत आहेत Sachin खेडेकर. त्यांची उपस्थिती चित्रपटाला वजन देते. त्यांनी साकारलेला शिक्षक हा कथानकाचा भावनिक केंद्रबिंदू आहे, ज्याने विद्यार्थ्यांना घडवलं, त्यांना मार्गदर्शन केलं आणि आता शाळा बंद होणाऱ्या परिस्थितीत एकटाच उभा आहे. टीजरमध्ये त्यांचा भावनांनी भरलेला चेहरा खूप काही सांगतो. टीजरमधील लोकेशन्स अगदी जमिनीवरचे आहेत. शाळेचं मैदान, धुळीचे भरलेले वर्गखोल्या आणि गावची दृश्य. कुठलाही बनावटी ग्लॅमर नाही. नैसर्गिक वातावरणामुळे कथेला प्रामाणिकपणा येतो. Hemant Dhome यांनी म्हटलं, पहिली भीती, पहिली मैत्री, पहिलं प्रेम हे सगळं शाळेतच अनुभवतो. टीजर हे सगळं जिवंत करतो.
क्लासमधला दंगा, शिक्षकांचे खडसावणे, मित्रांची मस्ती, शाळेचा सणवार हे दृश्य पाहताना प्रेक्षकांनाही आपली शाळा आठवेल. चित्रपटाचा केंद्रबिंदू एकच, मराठी शाळा जिवंत राहायला हव्यात. ती फक्त जुन्या आठवणींसाठी नाहीत, ते आजही समाज घडवतात. हा चित्रपट भावनिक आहे, पण त्याचा सामाजिक संदेशही तेवढाच ठळक आहे. चित्रपट 1 जानेवारीला प्रदर्शित होणार आहे आणि टीझरमधील घोषणेनुसार क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यममध्ये प्रवेश 1 जानेवारी 2026 पासून सुरू होत आहे. हा चित्रपट फक्त मनोरंजन नाही, तो आपल्या आयुष्यातील शाळेतल्या जगात पुन्हा घेऊन जाणारा प्रवास आहे. जो कोणी शाळेच्या आठवणी जपून ठेवतो त्याला हा टीझर लगेच भिडतो. हा होता चित्रपटाच्या टीझरचा सखोल आणि पूर्ण ब्रेकडाऊन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.